तर नमस्कार बघा सगळ्यांना. आता मगापासून मी म्हणत होती मोठ्या ताई ही नाही त्या, ही नाही त्या, एकदाशी आल्या त्या बघा. अं, तर ह्या आहे त्या बारक्या ताई, ऐका तरी ह्या कालच आल्या त्या, पण मोठ्या ताईची वाट बघत
ए मी बारकी ताई आहे.
ये की.
होता, त्यांनी लेट पण थेट अं, आलेल्या आहेत त्या.
अलका कुबल आली.
हं.
आलं का खूपच.
तर अं, ह्याच ह्याच त्या आहेत त्या बघा, ही नव्हत्या.
ऐ, मावशी
काय झालं? गाडी मिळत नव्हती का म्हणून काय चालत आला काय मग?
गाडी मिळत नव्हती ग, पेट्रोल संपलं, पेट्रोल संपलं होतं.
बुकिंग नव्हती केली.
काय लागानू मुदाम
ए बर चला बसा.
चला चला.
मुदाम करता.
ए बर कुठे चाललोय आपण?
आपण गाडी आणायला चालला आहोत.
हा गाडी आणाय.
मग जायचं दुसरं कुठं जातो अजून?
चला चला, गाडी आणायला जायचंय.
तर सगळे आले ते बघा आता, सगळे अं, परिवार एकत्र आला आणि चालला गाडी आणायला मस्तपैकी.
सगळी फॅमिली फक्त लेकरच राहिली ती बाबा, कोण नाही.
चला तुम्ही पण. हाय हाय ती लेकरं पण हाय ते.
मी आलेलं दाखव की मी आलेलं दाखव.
आलो की तुम्ही नाही येऊन कसं, तुमच्यावर तर हाय आता, तुम्ही गाडी मोठी घेणार.
ही लेकर नाही व, ती तीन लेकर घरची, घरची तीन लेकर.
हं, घरची वय पिलू, बंटू आणि तनू.
तनू. मी एकटी झाली.
हा बघा मग तुमची किती हवा आहे. ए चला रे चला, इथं सोडून जाते परत. तर चला बघा आलो आम्ही आता मस्तपैकी गाडीच्या शोरूम पशी.
काय सुद्धा कामाचं नाही, खरंच कामाचं नाही.
काहीच नाही, मी कामाचं.
अजून टाळकी वाढली बघा, बघा इथं एक टाळकं वाढलं आणि पुढे एक आहे.
चला, हे आमच्या लाडाचा भाऊ आहे बर का.
चला द्या पेड.
गाडी तर बाहेर काढा, हार घ्या गेले की तोवर आधीच पेड कशाला.
बघतोय चांगला आहे गाडी होय.
हा लांब ना बघा, लांब ना.
लांब बघतोय एक नंबर एक नंबर एक नंबर एक नंबर.
हाय ना?
दात खोळा दात खोळा.
हा बघा, दाखवा खुशाल, दाखवा खुशाल दाखवा.
काय मिचमिच्या डोळ्याचं आलं का गाडी घ्यायला?
ऐन टायमाला एंट्री मारली.
धीर आहे, धीर आहे.
मग
लाडका धीर आहे. हा.
कधी एक
त्यांचं नावच आहे ते का नाही भाऊजी?
एकच राहिला.
फक्त ह्यांच्यासाठी आहे, दुसऱ्यासाठी नाही.
हा दुसऱ्यांसाठी नाही, दुसऱ्यांना चांगलं वाटत पण नाही.
काय गाडी देणार आहे का?
वहिनींसाठी आहे.
काढलंय ओक मी काढायला लागली ओक. कशी आहे महिना?
नाद करते का?
ए आम्ही गाडी बघू नका गाडी
गाडी घेऊन आलो.
आतमध्ये हाय चालू आहे, तयार करायला चालू आहे.
शी ही गाडी
गाडीचं सीट दाखव, गाडीचं इंडिकेटर दाखव.
कसं काय करायचं?
ही
हा?
मला
आणि हे हे बी विचारा
आता त्या दिवशी नुसती काच बघितली तू, इंडिकेटर बघ.
कशाला काय म्हणतात हे पण विचारा.
हा, हा, हीच काच आहे बघ त्या दिवशी.
काचाला इंडिकेटर म्हणा.
त्या दिवशी काच आणि इंडिकेटर उगी होता बघ.
ही गाडी होय?
काय फुट पटला असेल इथनं एवढंच
बरं काही.
गाडीचा बल असा
इंडिकेटर आणि ह्याचं ही खालचं पाटलं फुट आम्हाला
हा, झापूक झापूक होतो या.
कुणी
ही गाडी घेतली म्हणून.
हा होतोय.
चावी बाळा.
आता गाडी वय.
जोडी जोडीनं फोटो काढ. मी एकदा, तू एकदा, तू एकदा.
जोडी जोडीनं म्हणल्यावर
आता होय वा.
आम्ही सिंगल आहे, ही दोन आम्ही सिंगल आहे आमचं.
ऐ, आता योगिता मागं बसल्यावर गाडी जोडी जोडीला.
तुम्ही दोघांनी काढा की. मागं बसल्या खांद्यावर बसल्या नाही पण.
नाही, ह्यांच्यातली कोणतरी.
तुमच्या दोघांची जोडी करून टाका.
होय का?
होय, मी इथून जातो.
नाही नाही, तुमच्या दोघांची जोडी जमती या.
नाही, तू थांब, मी जातो.
बस मला
हा.
तू थांब, मी जातो.
मी आलोच नव्हतो.
तू थांब, मी जातो.
हा, आता गाडी
म्हणजे
ए, इकडे ना, इकडे ना.
घेतली.
म्हणजे ह्यातल्या कोणाला तर माहिती आहे की आपलं काय होत नसतंय.
बसा की. ए, धर रे, नीट नीट धर.
एवढा अंधविश्वास ना आम्हाला.
हा, शिडी लावली का? शिडी शिडी लावली का?
आता देऊ का?
बस काय, हा, बसा. बस याच्यावर तर शिडी लावायला लागल. ए, मागच्या पाय द्यायचा, मागच्या पाय द्यायचा.
होय, एक अंगू बसायचं नसतंय.
ए, ब्रेक दाबून धर रे.
ए, एक अंगू बसायचं नसतंय आता.
भाऊजी, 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 सांभाळा तुम्हाला.
बसली बसली बसली.
अहो, हे गाडीवर बसायचं म्हणजे आता.
थोरली थोरली जोडी बसली कडे गाडीवर.
माझ्या खांद्यावर बसल्यावर दिसल. खांद्यावर बसल्यावर दिसल बस.
म्हणणार ही चालवते का ही चालवते असं होणे.
तुम्ही काम करा, खाली झोप असं ताईच तिथनं चालवते त्या.
मिनी घोडा आहे, मिनी घोडा घोडा.
योगिता, आता छान छान. पहिलं तर बसला, तू जर मागं बसली तर काय खरं नाही बाबा.
हे मागं बसत नसते.
कसं एकदम निरागस बाळासारखं.
अहो ही गाडी नाही, ती दुसरी चालू झाली.
मामी पुढे द्या.
आता थांब.
चालू आहे.
अ, पूजा करून घेऊ अगोदर, थांबा.
बर बर.
आहे का नाही?
जायचं नाही ते मोर काय झालं जरा.
पूजा करून घेऊ आणि मग काय गाडी काय करू नाही. मग फोटो बिटो काढू आपण.
फोटो काढा, फोटो काढा
काढा काढा, चला आमचं पण काढा.
हार बांधून करून घ्या. मधल्या स्टँडवर लावा गाडी. मधल्या स्टँडवर नाही लावत?
ती लावते का? बस स्टँड येत नाही त्याला.
नाहीच का? नाही. नाही, अवघडच झालं मग. हा काय एक ठेवलाय वर आता ते पडणारच ना, खराब होणार.
इथं शिवानी तू ओवळ काय सुद्धा लावू नको त्याला.
काय नाही, नुसता सोड नाही आहे.
बस आता लावू नका आता.
पलीकडे पलीकडे जा, पलीकडे जा.
पूजा कोण करल त्यांना दक्षिणा ठेवायचा.
थांब, फोटो काढतो थांब.
उगा आरतीचा ताप करू नका, फ्री आहे ती.
बामण बामण बनला होय, बामण बनला काय असं बामण म्हणत असते.
जा की तिकडे एकदम.
ए, कशी
तिला कधी मागं? असं काढ, काढ, काढ मागं.
एवढ्या नसतो रे, ते बाहेर जावं लागतं. बाहेर जावं लागतं त्याला तेवढ्यात.
फोटो काढ फोटो.
एवढेच नाही.
एवढे ना तेवढं अंतर पाहिजे त्याला, अंतर पाहिजे तेवढं त्याला.
हा. हा, अंतर पाहिजे. हे- एक घेर टाकू ना,
हा, इथल्या इथं लटपट्टी गाडी दुसरा गेअर तरी जायला पाहिजे.
फोटो काढला नाही.
काय फोटो काढ की. व्हायचं आहे अजून.
ते अजून चालूच आहे.
होणार आहे का पण नक्की आहे का?
होणार आहे, होणार आहे, होणार आहे, होणार आहे.
ए, होणार आहे, होणार आहे, होणार आहे. चला.
तू पूर्ण बाजू सर.
नाहीतर इकडचा दाच का तिकडे
मागं अडकून पाय धरती की आपण.
ते उचललं उचललं.
तू पाडायचा मला मला जावं लागेल अजून तिकडं.
मामाच्या बाजूला.
ए, आता भाऊजी बरं थोरलं भाऊजी बसाय.
ए मी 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 आता मी
गेली चक्कर मारायला.
हे भाऊजीला चक्कर मारायला नेली आता.
ए पोरे.
ए चिऊ, तिकडून आला नाही मग त्याचा उभा घे व्हिडिओ. सोमा गिरी त्याचा उभा.